नमस्कार शेतकरी मित्रांनो तुमचं फार्माशी आज नवीन निगेटिव्ह घेऊन आम्ही आपली जर गाय म्हैस जर आपलीचा जर चारा जर खात नसत चारा खात नसल ते हाडकुळली झाली जाऊन जा अशी या पद्धतीनं तिच्या हाडकं दिसत असेल पोट खाली जात असेल म्हणजे मात चिपकलं हड्डी आले मात चिपकलं म्हणजे अन्न खाते म्हणजे चारा खाते पण ते चारा पचत नाही म्हणजे चारा कुठं जाते मी तुम्हाला ऐकणी की त्याच्यावर ऐकणी पूर्णपणे व्हिडिओ सांगतो ते जे तुम्ही जे उपाय करसाल ना तर त्याच्या या उपायानं तुमची मैस असो का टक गाय असो ते तुमची टकाटक होणार म्हणजे शंभर टक्के गॅरंटी सांगतो तुमची तंदुरुस्त म्हैस होणार आणि गाय बी होणार एवढा एक नंबर उपाय आहे तुम्ही ऐकणी चार गोष्टी आहे माझ्या चार गोष्टी आहे कनी तुम्ही बराबर तुम्ही करा तर तुमची ऐकणी तुमची मैस असो का गाय असो तुमची ऐकणी तंदुरुस्त होणार म्हणजे होणार तर मित्रांनो आता तुम्हाला सांगतो खाय पहिले सांगतो मी तुम्हाला मा, म्हैस असली गाय असली आता नाही काय एखादी गाय मोकाट असते पन्नी खाते पन्नी म्हणजे काही बिन आपलं पेपर म्हणा काही बिन आपले पात्र म्हणा असं काही बिन चीज आहे का नाही खाते तर त्याचं आहे का पोटात नाही आहे का नाही म्हणजे पोट खराब होते तिचं म्हणजे लिव्हर खराब होते तर लिव्हर तिचं खराब खराबाच्या काय होते तिचं अन्न पचत नाही त्याले म्हणजे बरोबर संडास होत नाही मग त्याच्यात काय होते ते अंदर ते घुसल्याच्या नंतर ते पन्या गिन्यारा ते पचन पचतच नाही तर ते ते, पसन, ते नसात म्हणजे पचतच नाही तर त्याचं वजन कसं वाढेल त्याचं अंग म्हणजे रोगिष्ट होऊन जाते ते जनावर म्हैस असो का का आपली कोणच जनावर असो आपली गाय असो ते रोगिष्ट होऊन मग त्याच्यासाठी आपल्याला करावं लागेल काय का ना काय नुसका करावं लागेल ना मी त्याच्यावरच हे व्हिडिओ बनवला आहे तर तुम्ही नाही व्हिडिओ पूर्णपणे पा आणि मन स्किप करू नका पूर्ण व्हिडिओ पाहा चार ऑप्शन म्हणजे चार ऑप्शन आहे त्याच्या चार प्रकाराचे मी सांगत चार प्रकार तुम्ही या व्हिडिओतली सांगतो मी ते तुम्ही हे चार प्रकार करा आणि शंभर टक्के तुमच्या ऐकणी रिझल्ट म्हणजे तुमची म्हैस असो का गाय असो तंदुरुस्त होणार तर चला मित्रांनो गाय आपल्या व्हिडिओकडे सुरुवात करूया तुम्हाला जर तुम्ही ऐकण्या नवीन जर असाल तर या चॅनल लाईक लाईक सबस्क्राईब करून घ्या आणि चांगला जर व्हिडिओ लागला तर चांगला वाटला तर तुम्ही एखाद्या मित्राला शेअर करा किंवा की त्याची बी मदत होऊन जाईल आणि माझं बी शेतकरी मित्रांना मला सपोर्ट करा तर चला व्हिडिओकडे सुरुवात करूया तर मित्रांनो आपल्या ऐकाने मी तुम्हाला गायपासून सांगतो आता गाय आपली गाय असली तर आता पहिली गोष्ट तर आपलं आपल्या गाय जे चारा खाते तर जे चारा आहे का नाही गायनीकानी किटक किटक विटकं राहते आपलं म्हणजे आता तुमची गाय आहे का मोकाट बी नसली मोकाट नसली ग बांधूनच राहते बा बांधून असून बांधून असून बी तिचं आहे का म्हणजे म्हणजे नाही धरू लागली ते तु हड्डी दिसू लागली मात चिपकलं तिचं म्हणजे हड्ड्या दिसू लागल्या पोट अंदर गेलं म्हणजे खाते घेते ते पण चांगलं त्याची तब्येत चांगली नेऊ लागली त्याच्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला मित्रांनो हे बा आपल्या जिच तिच्या पोटात कीटक राहते ते किटक जर जास्त जर झाले जास्त प्रमाणात झाले तर तसे भाग होत असते ते म्हणजे आपलं शी तुम्हाला वाटत असेल मशी जे आता जनावर आहे काय बीन खाते तर त्याच्या पोटात काय नाही बऱ्याच त्याच्या पोटात नाही हे काही कीटक किटक राहत असते मग तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल कारण त्याच्या पोटात जी जंतू गिंतू राहते ना तर त्याच्यासाठी आहे नाही जंतू जंतुनाशक चाय म्हणजे जंतूच आहे का नाही औषध घेऊन या तुम्ही मेडिकलमध्ये जाणं औषध जंत जंतूचं औषध मागा म्हणजे त्याचं पोटाचं त्याच्यानंतर आहे का तुम्ही औषध मागा आणि त्याच्यानंतर थोडंच आहे टॅबलेट मागा त्याच्यात तर टॅबलेट बी भेटते आहे का नाही चांगले मागान मागायचे आहे का नाही तुम्ही आहे नाही टॅबलेट मागा म्हणजे त्याला मेडिकलवाल्याला सांगायचं आपल्या तर मागा मागीचं तुम्ही ऐकाने औषध द्या म्हणा जंतूचं तर ते ना तुम्ही ऐकाने ते खाऊ घाला ते खाऊ घातलं म्हणजे कसं ते खाल्ल्यान कसं असते त्याच्या पोटातले जंतू मरते म्हणजे त्याचं आपलं कसं म्हणजे त्याचं आंग तसं करून होऊ लागलं मशीच हड्ड्या दिसू लागलं त्याला पचू लागलं त्याचं ते, ते, ते अ, अंदर रिव्ह रिव्हर आहे का नाही आपलं लिव्हर आहे का नाही खराब झाला नाही ना लिव्हर जर खराब झालं तर आपले आपण बी तेच आहे का नाही भाग आपण आपला रिव्हर जर झाला तर आपल्याला पचते का आपल्याला आगवून लागते आपल्या संटा सुद्धा नाही तसा आहे का त्याचा आहे तर मग त्याचा रिव्हर करा रिव्हर चांगला लिव्हर चांगलं झालं पाहिजे याच्यासाठी तुम्हाला जंतूचं टॉनिक गिनी कसं टॅबलेट आहे का तुम्ही चांगले चांगले माग मागाचे चा आहे का तुम्ही वापरा तर त्याच्यानंतर आपला पहिला मी तुम्हाला हे उपाय सांगितला ये नाही म्हणजे येणं फळ पडतेच येणं मग त्याच्यातून सांगतो मी तुम्हाला दुसरा उपाय उपाय चारा पचत नाही मी तुम्हाला सांगत जाणार चारा पचत नाही चारा पचला नाही तुम्ही काय करा टानिक आहे का नाही मागाण मागेचे टानी भेटत असते मेडिकल मध्ये जा एखाद्या डॉक्टरला विचारा तुम्ही डॉक्टर कोण विचारून घ्या कि मागान मागा मागाचं लिव्हरचं औषध कोणचं बघा चांगलं चांगलं चा डॉक्टर तुम्ही ऐकानी बोला डॉक्टर आहे का लिहून देते त्याचं मागा मागच आहे का नाही औषध आहे का मेडिकल वर जा तुम्ही म्हणजे चांगलंच मागाण माग तुम्ही आहे का नाही त्याला चारा असं चारा पचत नाही बा म्हणून त्याचा ऐका तुम्ही मेडिकल आणा म्हणजे टॉनिक आणा त्याचं तुम्ही त्याचा टॉनिक आणा टॉनिक आणखी तुम्ही डॉक्टर न जस तसं तसं प्रोसेस तुम्ही चालू द्या तुमच्या ऐकणी तुमचं अर्धं काम इथंच होऊ लागलं शंभर टक्के आणि त्याच्यानंतर तू तिस मित्रांनो तिसरा उपाय सांगतो मी तुम्हाला तिसरा उपाय ऐकणी मस्त चांगला आहे आपलं मेडिकल आपलं टॅबलेट बी झाले म्हणजे ते लिव्हरचं चा झालं चारा पचाचं चा बी झालं चारा खाल्ला पाहिजे याच्यासाठी मी तुम्हाला सांगा जडि त्याच्यानंतर तुम्ही काय करा आता एवढं झाल्याच्या नंतर प्रोसेस पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही जे गायचं असते ना स्पेशल आहे ऐकणी ढेप भेटते म्हणजे कुठार भेटते मार्केटमध्ये तुम्ही जा चांगलं पशु पशु खाद्य भेटत असते म्हणजे जसं कसं आपण ढेप आणतो मशीसाठी दूध देण्यासाठी तर त्याच्यासाठी एक स्पेशल ऐकून गायसाठी ऐकानी बुगी भेटत असते त्याच्याने अनेक प्रकाराच्या ऐकणी ज्वारी जिवारीचं आहे कनी ते तर तुम्ही एकन नाही एक ढेप आहे का नाही एक पोतं घेऊन या तुम्ही जे ढेपीचं ढेपीचं एक पोतं आजल्याच्या नंतर ऐका तुम्ही सकाळ सकाळी जर असाल तर संध्याकाळी जास्त सकाळी जर असता संध्याकाळी जास्त असं तुम्ही प्रमाणात वापरा त्याच्यात नाही आहे का आपलं थोडं थोडं आहे का नाही आपलं मक्का असाल ना तर मक्का चारा तर मक्का चारण्याच्या नंतर आहे का नाही मग ते झाला तुम्ही ऐकानी तुमची ऐकानी पूर्णपणे जाग्यावर येईल मैस मैस म्हणा का तुमची गाय म्हणा तुम्ही पूर्णपणे चांगली चांग चांगली म्हणजे लिव्हर बी चांगलं झाला त्याचा बी पचन होऊ लागलं तर त्याच्यासाठी आणि आपलं ढेप आहे का ढेप आहे का सांदारपणानं खाते तर ढे पाहिला थोडं थोडं आग धरते तुम्हाला सांगतो सात दिवसात मी रंग दाखवते मग त्याच्यानंतर तिच्या अंगात शक्ती पाहिजे म्हणजे ताकद पाहिजे तर तुम्ही का सोयाबीन घाला सोयाबीन म्हणजे मी म्हटलं तुम्हाला सांग मित्रांनो सोयाबीनमध्ये कसं ताकद राहते आणि ताकद म्हणजे प्रोटीन राहते त्याच्यात तीस टक्के प्रोटीन राहते त्याच्यानंतर प्रोटीन आणि त्याच्यातनी हायकानी वीस दहा टक्के फॅट राहते त्या प्रोटीनने कसं ताकद भेटते त्याने म्हणजे सगळं आपण प्रोसेस झालं मेडिकल गिडिकल आपलं ढेप घेप म्हणजे जे ताकदीचं आपलं अन्न पचाचं म्हणजे लिव्हर चांगलं मग त्याच्यातली चा, ताकद पाहिजे तिने ताकदसाठी तुम्ही सोयाबीन खाऊ घाला सोयाबीन खाल्ल्याच्या नंतर त्याचं प्रोटीन राहते म्हणजे ताकद प्रोटीन म्हणजे ताकद तुम्ही त्याला खाऊ घातलं ज्यांनी फॅट बी राहते म्हणजे त्याचं फॅट म्हणजे त्याचं वजन बी वाढते म्हणजे त्याचं अंग बी सुचते तर असं तुम्ही आहे का सोयाबीन खाल्ल्याच्या नंतर असे भाग होते तर आणि तुमचं आहे का नाही फॅट बी चांगला आहे तुम्ही तुमची जर मैस जर असो का आपलं गाय असो तर ते आहे का त्या सोयाबीन आहे का दूध बी चांगली देते दे, दूध म्हणजे वाढते बीन घट्ट बी देते दे। तर असं असं तुम्ही मित्रांनो आहे का हे प्रोसेस आहे का नाही तुम्ही करा शंभर टक्के तुमची म्हैस असो का गाय असो तुमची ऐकानी हे सुजी होते म्हणजे होते तर मी आहे का मी हे असं प्रोसेस केलेलं आहे आपल्या मशीसाठी ते मधातली म्हैस आहे त्या मशीसाठी केलं तर आपण हे बघा तिच्या आग तिचं लिव्हर बी खराब तर ते ऐकानी पतली संटाच करत जाय खात बी जात जाय नाही तिला मोकळं सोडलं मग मी आहे प्लॅनानुसार केलं म्हणजे जसं डॉक्टरनं मी सांगितलं आणि मी बीन म्हणजे मी अन जर असं विचार केला की नाही भाऊ आपल्याला आता काही बी चारा खाऊ घालायला खा नाही पुरत आपल्याला ह्याच्या याचं कोर्सच करावं लागेल म्हणजे आपलं चांगलं त्याला डाईट करावं लागेल म्हणजे खाणं चांगलं हे ते करावं लागलं तसंच ते चांगलं डाईट केलं त्याच्यानंतर तिच्या ह्याच्या वजन फार कसं आग धरलं तिचं हिच्यातून तिच्यात आग पाहला ऐकाने हिचं बी नान आहे मी तुम्हाला सांगायचं हे माहीत हे माहीत बघा हे ऐकाने हाडकाला माग धरून यायचं हे ऐकून जे जाडी होती तर हे कसं मी तुम्हाला याच्या अंजीला व्हिडिओ टाकला होता की माझा कशी आणायचे आहे माहीत तर त्याच्यासाठी मी प्रोसेस वापर केलता दिलं तर दिले ठोकलं होतं असं तर तिचं अंग तिनं सोडून दिलं तर मी हे प्रोसेस आहे का हे डाईट आहे का जे आता मी तुम्हाला सांगितली ते मी हिच्यावर आजमावर आहात आणि तुम्ही ऐकून काही दिवसांनी हिचा व्हिडिओ पाहिजा कशी तुम्ही नवीन जर असा सप्लाय करून घ्या तर इथं एकाने मी व्हिडिओ टाकतो काही दिवसांना हे प्रोसेस करून तुम्ही हे बघून घ्या मैस तर मित्रांनो व्हिडिओ जर चांगला जर वाटला असेल तर तुम्ही लाईक शेअर करा आणि एखाद्या मित्राला त्याची गरज असेल त्याने लिबून पाठवा किंवा की त्याची मैस गाय असो ते चांगली झाली पाहिजे आपलं मशीवर गायीवरच असते की आपण व्यवसायच ते करतो व्यवसायाच्याबद्दल कोणता व्हिडिओ लागत असेल तर तुम्ही कमेंट करून मला सांगा मी तुम्हाला ते व्हिडिओ टाकतो की आपले पूर्वी अनुभव आहे या गोष्टीचा म्हणजे कोट्यापासून को तर दुधापर्यंत कसं वाढवायचं आहे ते सगळं व्हिडिओ सगळं सांगतो मी तुम्ही कमेंट करून सांगा तर लाईक शेअर करा मित्रांनो जय महाराष्ट्र